नमस्कार मित्रांनो, तर आपला ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पाहू शकता तुम्ही पावसाचं असं पद्धतीने वातावरण आहे मित्रांनो. तर भरपूर वातावरण भरपूर आहे, पण पाहिजे तसा पाऊस येत नाही मित्रांनो. या पीक जे पिकं दिसू राहिले हे मका पिके मित्रांनो, याच्यांना खूप पाण्याची गरज आहे, पण टायमावर पाऊस येत नाही. एकदम रिमझिम पाऊस चालू आहे मित्रांनो. तर या पिकांना एकदम जोरदार पाऊस पाहिजे मित्रांनो, कारण की पाणी फक्त नावाला येतो आहे, फक्त त्यांना थोडंफार पाणी येतं तर ते जगू राहिले पिकं, एवढी खरी गोष्ट मित्रांनो. आणि पावसाचं वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम सगळं आभाळ भरून आले मित्रांनो. तर प्रत्येक पिकाला पाण्याची खूप गरज आहे मित्रांनो. हे आपण ह्या भात पेरलेला पाहू शकता, भाताला पण पाण्याची खूप गरज आहे मित्रांनो. तर त्याला आपण असं साऱ्या बांधून दिले जेणेकरून आपण विहिरीचं पाणी भरू शकतो. पण हे जे मक्की मका पीक आहे त्याला आपण भरू शकत नाही मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण वरचं पाणी येईल तरच ते पिकं वाढेल आणि त्याला आपण खत वगैरे दिलेलं आहे, ते खत पण तवच ला लाग लाग लागणार आहे, जेणेकरून त्यांना खत पाणी वेळेवर असला तर तो झाड पण वा वाढ करतो. त्याला वेळेवर खत आहे पण पाणी नाही, त्याच्यासाठी हा असे काही काही लहान काही काही मोठे अशा पद्धतीने मका पीक झालेलं आहे मित्रांनो. मका पीक तर एकच नंबर आहे, पण त्याला वेळेवर पाणी भेटत नसल्यामुळे त्याच्यामुळं लहान मोठे मका झालेला आहे मित्रांनो. तर असं पावसाचं वातावरण असं आहे, भरपूर आहे आणि पाहिजे तसा पाऊस येत नाही मित्रांनो, फक्त रिमझिम येत आहे. तर पाऊस जास्त जास्त जोराने पाऊस यायला पाहिजे, जेणेकरून आपले पिकांना खूप आर्थिक मदत मदत होईल. जास्त जास्त पाऊस आला तर त्यांच्या वाढमध्ये खूप काही बदल होऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी पाऊस आणि एकदम जोरात यायला पाहिजे. पाऊस कसं बोलत आहे ते एकदम जोरात हवा चालू मित्रांनो. आणि पावसामध्ये असं पिकं डुलायला एकदम भारी असं डुलायला लागलं मित्रांनो. कसं एकदम भारी वाटतं मित्रांनो शेतामध्ये येऊन असं मन भरून येतो. फक्त एकच गोष्टीची कमी मित्रांनो, पाऊस येत नाही आहे. पावसाचं वातावरण भरपूर दिसत आहे, परंतु हे पिकांना असं पाहून आपलं हे जे आपलं मन आहे ते मनसुद्धा असं का असं कसामसा होतं मित्रांनो. तर असं आपला काही खुलून येतो मित्रांनो की एवढं सोन्यासारखं पीक आहे पण त्याला पाणी येत नाही, तर पाण्यासाठी तळमळ करतो पिका मित्रांनो. अशा पद्धतीने पाऊस यायला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ आवडत लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.